नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज दिनांक २ सप्टेंबर २०२५. पाहूया गुलटेकडी पुणे कृषी उत्पन्न बाजार समितीमधील आजचा बाजारभाव. खालील सर्व बाजारभाव हे प्रति १० किलो प्रमाणे आहेत. भेंडी 160 ते 250 रुपये प्रति १० किलो, गवार 400 ते 600 रुपये, टोमॅटो 120 ते 240 रुपये, मिरची 200 ते 320 रुपये, दोडका 200 ते 340 रुपये, दुधी भोपळा 160 ते 240च्या दरम्यान, भुईमुग शेंगा 240 ते 300, काकडी 120 ते 160 रुपये, कारली 240 ते 300 रुपये, फ्लावर 80 ते 140 रुपये, कोबी 60 ते 100 रुपये, वांगी 160 ते 300 रुपये, ढोबळी मिरची 240 ते 300 रुपये, बीट 160 ते 200 रुपये, रताळी 240 ते 300 रुपये, शेवगा 450 ते 500 रुपये, ढेमसे 200 ते 240 रुपये, लिंबू 300 ते 400 रुपये, कढीपत्ता 240 ते 300 रुपये, कोथिंबीर 400 ते 700 रुपये, मेथी 600 ते 1200 रुपये, शेपू 600 ते 700 रुपये, कांदापात 700 ते 800 रुपये, पालक 600 ते 1000 रुपये, मुळा 1000 ते 2000 रुपये, चुका 700 ते 800 रुपये, केळी 100 ते 150 रुपये, पपई 200 ते 240 रुपये, पेरू 240 ते 300 रुपये याप्रमाणे आजचे बाजारभाव आहेत. अशाच दररोजच्या बाजारभाव अपडेटसाठी पालवी अग्रिकोला नक्कीच फॉलो करा, बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, या व्यतिरिक्त तुम्हाला कोणत्या पिकाचे भाव जाणून घ्यायचे आहेत आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. धन्यवाद.